डेंजर दिलं बरं तिने
हो काय खाणार तुम्ही सर
लय डेंजर जेवण
काय बी खाणार
काय बी मटणाची थाळी खाणार
नाही व्हेज मध्ये
हा हा एक व्हेजच सांगते ते
हो व्हेजमध्ये सांगा ना पटकन ऑर्डर लवकर
एकच मिनिट बघतोय
व्हेज मटन थाळी घ्या ना एक.
व्हेज मटन थाळी तुम्हाला
हा मला व्हेज व्हेज
काय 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 व्हेज व्हेज काय
व्हेज मटन थाळी व्हेज मटन थाळी म्हणजे त्याच्यामध्ये असतं ते
मला नॉन व्हेज पनीर
हा व्हेज आता गावले मला अं,
हा गावलं होय हा सोनपापडी आहे का
सोनपापडी काय
काजू कतली
नाही, नाही. काजू कतली
ते अजून
हा काय लय दिवस झाले काय काय हो?
अ, काढा विनू बाया हो मला वाचता येत नाही
हो.
माझ्या टीव्हीला काहीतरी आलंय बाबा
लय दिवस काय झालं लय दिवस यांच्या टीव्हीला प्रॉब्लेम आलाय भाऊ
पिढी हो पिढी
काजू करी घेऊन टाका मग नाही तर
अजून हा
पिढी काढा
हा काजू करी घ्या
काजू करी अजून
काय बी पनीर मसाला सोडून काय बी
हा नॉन व्हेज काजू करी घ्या मला
हम्म.
बरं घ्या काजू करी काय
नॉन व्हेज
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे इकडे जेवायला अं,
विषय नाही. तिकड असते ना मग ती
तिखट तिखट करून घ्यायची का
जेवायला एकदम भाऊ खूप दिवसानंतर आले
हा तिकड करून घ्या.
दादा काजू करी तिखट द्या
आहे आम्ही जेवायला आलोय काजू काजू करी हो तेच करा बरं का मस्त वहिनींचा फोन आला काय
माझ्या वहिनीचा नाही माझ्या पुरीचा फोन आला अय, काय
हा बघा हा
लगा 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 लय मम्मी कुठं आहे मम्मी कडे आहे
हो थांबा थांबा सर एक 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 सॉन्ग बोलून दाखवा ना
विनायक भाऊ नाही साथ
कुठलं बोलू
तुम्हाला तुमचं जे फेमस झालंय ते म्हणा.
कोणतं पण तुमचं जे फेमस आहे ते ओ
घडायचं तेच घडलंय तिच्यासाठी मन रडलय
ओळख दे यांना
नमस्कार वहिनी
किती दोष देऊ नशिबाला देव असा का वागला माझ्या जानूच्या लग्नाची खबर ऐकून जीव तडपडायला लागला
आल तू काय आल तो यांच्याकडे म्हणलं गाडी घेऊन जावा जाता जाता
माझ्या जानूची खबर ऐकूनी हो वहिनी नमस्कार
कळलंच नाही आणि इकडं नमस्कार घालताय काय घालताय
हा, का- का- हात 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 हा नमस्कार
अहो ते आज काय की
हात घेतलं बघा अहो नमस्कार
मोबाईल पडेल
नमस्कार
हा हो बघा या या ह्या या पूजा वहिनी बघा
नमस्कार माईक ए बाई
इकडे कधी येणार म्हटलं संगमनेरला
नाही येते बाबा ते अरे नाही येते बाबा हो माहेर जवळच आहे त्यांचं त्यांचं जवळच आहे ना माहेर जवळ असल्यानंतर असा प्रॉब्लेम होतो कसा प्रॉब्लेम
मी घेऊनच येते नाही कोणाचं? हा जवळच आहे ए संदीप संदीप
ओ हा यांना सांगा हो काय म्हणते बघा
होतो
वहिनी काय म्हणते बाई?
माहेर जवळ आहे ना तुमचं त्याच्यामुळे त्याच्यामुळेच येते नाही बाबा हा.
ऐकलं नाही त्यांनी काय जाऊ दे
हा ते म्हणे हे नेतेच नाही कुठं वहिनी म्हणतो ते
हा थांबा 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 दाखवा आता परत सांगा ना सांगतो हा सांगतो ना थांबा ना, सांगतो ना
काय नाही झालं संपला विषय व्हिडिओ संपला वाच वाच वाचा तिकडून आवाज द्या नुसता वाटलं जा
अहो वहिनी हा माणूस आहे ना एका पुरीला घेऊन चालला होता मगाशी हा हा
तुम्ही मी पुरीला घेऊन चाललेलो म्हणतो गे
लागली भांडण
आता लागली
काय
लागली भांडण
या बोळ्या चेहऱ्यावर नका जाऊ हो वहिनी
हे मालिका दाखवायला लागली मला
थांबा त्यांना सांगा बरं मी हा.
मालिका झाली मालिका
सचे ना कुमकुम से
टेबल के नीचे सिर्फ लड़कियां नहीं लड़के भी
ए ज- खोकला कमी आला तुझा
हा
काय राव हे असलं काय करू राव हे
बघितलं ज- ह्या पण सरांचं एक चॅनल आहे मस्त पैकी सर चॅनलचं नाव काय तुमचं
माझा पण पूर्वी जेवण केलं का
लकी स्टार लकी स्टार
हा लकी स्टार हे हे ओ हो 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 मग आणि तुमचं
तुम्ही जेवण की
सॅड सॉंग आहेत सॅड स्वागत तिकडं हे
सॅड सॉन्ग आहे का तुमचं त्यांचं एक चॅनल आहे बरं का.
जंप कर
हा त्यांचं एक चॅनल आहे. कोणी काही बोलू पण मी हसू. हा हसमुख चॅनल एकदम गुलकंदवाने हसतं बघा.
खूप चॅनल
हे बघा आगे.
चॅनल असू नसू पण हसणार फिक्स
हा
चला आता जेवण केल्यानंतर भेटतो तुम्हाला
चला झालं जेवण चला.
अशाच प्रकारे आमच्या थाळ्या आलेल्या आहे.
या मित्रांनो जेवायला दोन घास प्रेमाचं.
हा दोन घास प्रेमाचं.
आणि असंच जेवण आपल्या हॉटेलला सुद्धा मिळणार आहे लवकरच तुम्हाला.
बघ हा कधी कधी मिळणार आहे
झणझणीत चणचणीत. आ, म- त्या- आ, अठरा तारखेच्या आत.
नाही मित्रांनो अठरा एकोणावीस सोळा या तारखेला ओपनिंग होईल.
लवकरात लवकर
तसं सांगता येत नाही अजून काय तारीख फिक्स नाही कारण की भाऊच्या मागे भरपूर अशी गडबड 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 चाललेली आहे.
होय कुठं आहे
काय केलं कामानिमित्त आले इथे पण काय
काय केलं कामानिमित्त आले ते इथं वहिनींना सोडून इकडं तुम्हाला दाखवलं ना मागाशी.
असं नको ना.
काय पाहिजे तुम्हाला?
तरी मला मासा खाऊ म्हणते ती.
हा? हो चालू करा ना.
करतो चालू येऊ दे की तुमचं.
हा बघा हे आमच्याकडची स्पेशल थाळी आहे.
एकदम चालू
हा this is mutton this is रस्सा ही दिस सुकट आणि हा कांदा हे फिका रसा आणि हा भात हे अंडे.
आम्हाला माहित नाही
तुम्हाला माहितच नव्हतं ना?
आम्हाला माहित नाही
हा मग नवीन काहीतरी सांगत असतो ना मी. ही चिकन थाळी आहे का मटन आहे?
मटन आहे मटन सगळ्या मटन पाठवतो
हा सगळ्या मटन पाठवलं इकडं रोट्या आलेल्या आहे. तिकडे भाऊला फोन आलेला आहे. काय हो?
हॅलो
काय हॅलो. हा.
नवीन आहे का
काय नवीन बघताय का?
अहो नाही.
पोरींची नावं नाही त्याच्यात मेनू आहे.
मी ना बघतोय पोरीचं नाव काय टाकले
तर आमचे सर आहे ना हे सर सर काय व्हेज सर व्हेज खातात ना. म्हणून सर आज उशीर लागणार सरांचं मटेरियल आलं व्हेज पण आलं.
आलं आलं नाही नाही
तो चिकन आहे आद्या ते. हा. हे बघा आमचा हा माणूस फक्त चिकन खातो.
आधी भाऊ लग्न कधी करताय
बाकी हा मटन अरे का काय प्रश्न विचारला शेठ
भाऊ विचारू दे की मला प्रश्न लवकरच बोला बरं लागलं तुम्ही बोलवलं
काय लग्नाचा लाडू लग्नाचा लाडू खाऊन बघावा आद्याने पण हं.
बरोबर आहे बरोबर आहे.
आम्ही लग्नाचा लाडू खाल्लाय तू पण खाऊन बघ बाबा. काय
काय तुम्ही अनफॉलो करून टाकले मला
काय वैताग असू दे आम्हालाच माहिती
हम्म बघा इथं व्हेज आदित्याला.
हम्म, मग काय बघा हे
त्याच्यानंतरून इकडं
अतुल मामाचा फोन
राव
हे बघा इकडं हा.
अतुल मामाचा फोन आलता. अतुल मामा येऊ राहिले इथे.
हा.
हे माझं आहे का
विनय दादा सोबत भेट होऊन जाईल.
हा?
काय
माझं आहे काय
खाता
हो खा सुकट. हो तुम्ही सुकट नाही खात?
सुकट खाऊ ना.
काय माणूस आहे राव मला म्हणे भाकर बिकर सगळं खातो आणि आता म्हणे सुकटच नाही खात. हे चुकीचं आहे बरं का का हो?
हो
हा? अहो खाऊन बघा ना सुकट अरे टेस्ट टेस्ट एक नंबर नाही शपथ टेस्ट एक नंबर आहे खाऊन
सुकट खाऊ सुकट होईल परत नको
अहो खरंच खाऊन बघा जरा थोडं खा नाही नाही मी खाणार ना
बघा खाऊन बघा थोडं थोडं थोडं. नाही नाही आम्ही सगळे खाणार. खाऊन बघा. हा
लगेच खा तुम्ही हा बघा बघा तिकडे बघा.
त्यांनी खायची
ते बघा.
तर मित्रांनो या सुकट खायला.
केचो म्हणला ते.
सुकट कर क्वालिटी काय सांगा?
रुपयाचं केचो कधी
हा?
केचो
इकडे इकडे हा खायला होता हो Chicken leg piece sorry सुकट लेग पीस
खाऊन दाखवा ना हो. हा. chicken leg piece नाही सुकट आहे. हा.
यार आमचे पाहुण्यांचं व्हेज जेवणच नाही आलेलं आहे
हा ना. अवघड बाबा.
पाहुण्यांचा लास्ट नंबर येतोय
<laughs> सगळीकडे का?
सगळीकडेच आहे.
अरे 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 अरे.
आधी नॉन व्हेज येत आहे आधी व्हेजचं राहिलं बाजूला.
व्हेज साईडलाच राहतं. ओ कशी वाटलं सुकट?
आणि परत मला काही वेळ अडचण आली का?
आई शपथ खाल्ली खरं बोला.
मला दाखवून दाखवून खाणार माणूस
खरं बोला. त्या मटणे शपथ घ्या.
एक नंबर आहे.
खरं बोला खाल्ली का तुम्ही?
बोकडा शपथ
बॉ
मरलंय ते असं बी
चला आता जेवण आलंय मस्त पैकी तुम्हाला सांगितलं मेनू काय आहे. हा आमचा रोट्या खातो रोट्या आणि याला दुसरं काहीच आवडत नाही. रोट्या आणि याचा भात आणि याची भाजी.
चला जेवण करून घेऊ आता
हा जेवण करू हो. काही लागलं तर सांगा बरं का.
थांबा की माझं येऊ द्या
हा नक्की
हा हो यांचं येऊ द्या ना.
थांबा थांबा अरे विनू भैया
येईन येईन.
चपाती खावा दोस्त
थांब ना थांब ना विनूबाया थांब ना.
नाही मी रसाच्या करतो कोणी खाऊ ना थांबा
हा हा.
ट्राय काही रस्ता खावा रस्ता रस्ता
शांत बसा ओके ओके बस
नाही तसंच सरांच्या इकडे. हो कोणती भाजी आहे?
काजू करी.
काजू?
करी काजू करी.
काजू करी हा सरांची काजू करी भाजी आलेली आहे इकडं.
काजू घरी काजू घरी रोटी नको भाकर आणा दादा मग
हो रोटी नको.
रोटी बघ त्या भाऊला आहे
ह्या रोटी याला द्या फक्त. हा रोटी खाऊ खाऊ पर रोटे होईन थोड्या वेळाने.
चला करा मग सुरुवात.
हा सुरुवात करा.
एक दोन तीन
ओ सांगा बरं टेस्ट सांगा तुम्ही आता एकदा.
हम्म?
खाऊन बघा ना.
एक नंबर आहे अजून खायचं
नाही नाही आ, खाऊन बघा पहिले.
वास आणि लक्ष
वा मस्त आहे
मस्त आहे ना. विनायक भाऊ कसा आहे रसा?
विषय टॉपचा आहे.
टॉपचा आहे ना. तुमच्या हॉटेल तुमच्या हॉटेलमध्ये
या वाच लागतंय.
हॉटेल समृद्धी.
याच्यापेक्षा हॉटेल <laughs>
हॉटेल रिस्टार
अहो,
चला आता खाऊन मग
बघितलं
जेवताय कोणाच्या हॉटेलात प्रमोशन करताय कुठल्या हॉटेलचं
बघूया. लय अवघड आहे बाबा. तर फायनली मित्रांनो फायनली सर्वांचं जेवण वगैरे एकदम मस्त झाले आहे.
चपका चपका मंडळीमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो.
मामा पण आलेले आहे. त्यानंतरून हे सर यांनी पण यांनी एकदम तिखट भाजी मागवली पण लईच तिखट झाली आहे ना ती.
त्यामुळं मामाला त्रास झालेला आहे.
नाही नाही मापात होईल.
मापात होती एकदम. नाही त्यांनी तिखट मागवली होती. तुम्हाला काय त्रास झाला?
मामा तुम्ही भाजी खाल्ल्यानंतर कसा त्रास झाला?
भाजी खाल्ल्यामुळे त्रास खूप झालेला आहे.
हा.
घा घाम खूप निघला होता.
घाम खूप निघाला.
पण तरी पण मिशा पिऊन खाल्ली म्हणा.
तरी पण मिशा पिळून खाल्ली.
हा.
काय जे विषय नाही मित्रांनो
तुम्हाला कशी वाटली भाजी? टेस्ट एकदम ओके.
एक नंबर एकदम जोरात
आम्ही या हॉटेलचं काय प्रमोशन वगैरे नाही करत. जे आहे ते बोलतोय आम्ही. आम्ही प्रमोशन करायला इकडे येणार आहे.
तर जेवायला यायचं असेल तर आपलं आता बघितलेलं जेवण हॉटेल स्टारला नक्कीच भेट द्या.
नाही तुमची पण टेस्ट घेणार आहे. नक्कीच.
आता क्वालिटी तर बघितलीच आहे तुम्ही. क्वालिटी क्वांटिटी कशी आहे मामा?
छान क्वांटिटी क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर
क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
एकच नंबर.
क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली?
एक नंबर विषय खोल.
ओ
विषय काय अं,
आत्ताच एक वेटर कापलाय डिक्कीत
कुठं बसत्या? डिकीत. इकडे कुठं? अरे काय साऊंड सिस्टीम आहे.
या वाच लागतंय हॉटेल रेस्टार
आत्ताच एक वेटर कापलाय अरे आत्ताच एक वेटर कापलाय ती बरी की.
हा.
आत्ताचे ए
आहे बाबा.
येणार नाही तिकडून. येणार नाही चुकलं नाही
अरे चुकून म्हणलं रे एकदम.
तर चला मित्रांनो हो, मस्त वाटलं बरं का भेटून.
आत्ताच एक बोकड कापलाय यावं लागतंय
अहो काहीच विषय नाही लय भारी वाटलं तुम्हाला पण भेटून काय विषय नाही शंभर टक्के
तुमच्या लवकरच पंढरपूरला हॉटेल रील स्टारला येणार आहे मी. आणि प्रसाद भाऊ एकदम मस्त. धन्यवाद. असं तुम्ही आम्हाला भेटायला
गंडत आहे माणूस
तुम्हाला भेटून लय भारी वाटलं मला खरं शपथ सांगतो तुमच्यासारखी मला कॉमेडी शिकायची आहे.
आल्याबद्दल खूप खूप अं, मनापासून.
कधी शिकवता क्लासेसला कधी येऊ तुमच्याकडे सांगा.
हो का?
आता हीच व्हिडिओ बघत बस.
क्लासेसला बिसेसला येऊ नका. मला वाटलं ना फोन करून विचारा मी तुम्हाला सांगतो. हॅ असं करायचं.
हा ॲटोमॅटिक म्हणतात
कसं? हा ऑटोमॅटिकच बंद होतो. हा मोबाईल असाच ऑटोमॅटिक बंद होतो. तुमचा हात कुठं असला ना ऑटोमॅटिक बंद होतो.
तुमचा हात तिथं लागतोय हा रॉंग रॉंग जागी रॉंग रॉंग असे
हा काय म्हणे? रॉंग रॉंग जागी.
चला तर मग बाय बाय
चला मित्रांनो आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो.
झाप बाय बाय
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. प्रसाद भावला तर अजिबात विसरू नका.
bye bye I love
I love you भावा.
आणि विनायक भाऊला विसरा का
to मला इसरा काय
हा हा? नाही.
विसरा का विनायक भाऊला
मग आम्हाला आम्हाला इसरा विनायक विनायक आहे इथं काय विषय नाही काय काय मग
काय माहिती हा. काहीच विषय नाही. नाही. अहो गाडी अचानक चालू झाली मला भीती वाटली ना.
ए भाऊ आता बस ना कट कर रे लवकर तू आता.
चला.